आमचं नातं शारीरिक संबंधाच्या पलीकडचं, मला अजूनही तो आवडतो. सोळा वर्षीय विद्यार्थ्यावर अत्याचार करणाऱ्या शिक्षिकेचा दावा गंभीर आहे. शाळा म्हणजे विद्यार्थ्यांसाठी सुरक्षितता, शिक्षण आणि मूल्याची शिदोरी. पण जेव्हा शिक्षकच आपल्या मर्यादा विसरतो, तेव्हा संपूर्ण शिक्षण व्यवस्थेवरच एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतं. मुंबईतील एका नामांकित शाळेतील चाळीस वर्षीय महिला शिक्षक आणि सोळा वर्षीय अल्पवयीन विद्यार्थ्यांमधील कथित संबंधांचा गौप्यस्फोट झाल्यानंतर हे प्रकरण संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चेला विषय बनला आहे. संबंधित शिक्षिकेवर लैंगिक अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला असून सध्या ती न्यायालयीन कोठडीत आहे. तक्रारीनुसार या प्रकरणाची सुरुवात डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये शाळेच्या वार्षिक कार्यक्रमादरम्यान झाली. त्यानंतर शिक्षिकेचा विद्यार्थ्यांशी संवाद वाढत गेला आणि ही जवळीक एका अयोग्य वळणावर जाऊन पोहोचली. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये तिने शाळेतून राजीनामा दिला. मात्र हा राजीनामा तिने स्वइच्छेने दिला की कोणत्या तरी दबावाखाली दिला, याचा तपास सध्या सुरू आहे. या प्रकरणात आणखी एक महिला संशयित आहे, एक वैद्यकीय व्यावसायिक आणि शिक्षिकेची मैत्रीण. पोलिसांच्या माहितीनुसार तिने विद्यार्थ्यांच्या संपर्कात राहण्यासाठी शिक्षिकेची मदत केली आणि काही औषधही पुरवली. सदर महिला सध्या परदेशात असून चौकशीसाठी हजर न झाल्यास तिच्याविरुद्ध लुकआउट नोटीस जारी केले जाणार आहेत. शिक्षिकेची मानसिक स्थिती ठीक असल्याचे वैद्यकीय चाचणीमध्ये स्पष्ट झाले आहे. पोलिसांनी जेव्हा लैंगिक अत्याचाराबाबत विचारले तेव्हा तिने धक्कादायक उत्तर दिले, आमचं नातं शारीरिक संबंधाच्या पलीकडचं होतं आणि आजही मला तो मुलगा आवडतोय. सध्या या प्रकरणाचा तपास पीओसीएसओ अर्थात Protection of Children from Sexual Offence कायद्यानुसार करण्यात येत आहे. यासोबतच संबंधित शाळेच्या भूमिका, शिक्षकांची निवड व राजीनाम्याच्या प्रक्रियेचीही चौकशी सुरू आहे. शाळेतील संबंधित अधिकारी, कर्मचारी आणि शिक्षकाच्या कुटुंबियाचे जबाब नोंदवले जात आहेत. शाळा प्रशासनाने म्हटले आहे की शिक्षिकेच्या अटकेपूर्वी त्यांच्याकडे या प्रकरणाची कोणतीही ठोस माहिती नव्हती. मात्र पोलीस आणि न्यायालयीन अधिकाऱ्यांना संस्थेचे संपूर्ण सहकार्य असल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर पालक वर्गांमध्ये तीव्र चिंता आणि अस्वस्थता निर्माण झाली आहे. संबंधित विद्यार्थ्यांच्या गोपनीयतेचा पूर्ण सन्मान राखत हा तपास पारदर्शक आणि न्याय पद्धतीने पार पाडला जाईल, अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.